मित्रांनो, बऱ्याच लोकांना वाताची समस्या असते, म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये वाताचे प्रमाण इतकं जास्त वाढतं त्याच्यामुळे त्यांचं जीवन, दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन जातं. मग त्याच्यामध्ये खास करून सतत होणारी डोकेदुखी असेल, मान, पाठ, कंबर दुखणे असेल, अंगदुखी असेल, सांधेदुखी असेल, सतत हातपाय दुखणे असेल, हातापायाला गोळे येणं असेल, हातपाय बधीर होणं असेल, टाच दुखणं असेल, अशा प्रकारच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतात. मग या समस्या कमी करण्यासाठी बरेच लोक वेदनाशामक पेन किलरच्या गोळ्या कधीकधी डॉक्टरांना विचारून आणि बहुतांश वेळेला डॉक्टरांना न विचारता मेडिकलमधून घेतात आणि तात्पुरती त्यांची ही वातांची समस्या, वेदना ज्या आहेत, कारण जेव्हा जेव्हा शरीरामध्ये वात येतो तेव्हा समजून जायचं की तिथं वेदना आल्याच. मग या वेदना तात्पुरत्या या औषध गोळ्याने कमी होतात, परत औषध गोळ्यांचा असर संपला की परत हे त्रास सुरू होतो आणि कालांतराने या सततच्या वेदनाशामक पेन किलरच्या गोळ्या घेतल्याने आपले लिव्हर आणि किडनी खराब व्हायला लागते, परंतु त्यांची वाताची समस्या, वेदनाची समस्या कायमस्वरूपी दुरुस्त होत नाही. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही पदार्थ सांगणार आहे, असा काही आहार सांगणार आहे, जो आहार आहे असे पदार्थ घेतल्याने तुमची वाताची समस्या कमी होण्यासाठी खात्रीशीरपणे मदत होऊ शकते. आपण म्हणतो की आहार हेच औषध. हो मित्रांनो, हे खरंच आहे. निसर्गाने आपल्याला सगळी व्यवस्था करून दिलेली आहे मित्रांनो. म्हणूनच काही विशिष्ट आजारांमध्ये काही विशिष्ट आहार, विशिष्ट पदार्थ जर तुम्ही घेतले, त्या विशिष्ट आहार पदार्थामध्ये असणारे पोषक घटक, जीवनसत्व असतील, खनिजे असतील, काही केमिकल्स असतील, रसायन असतील, हे आपल्याला त्या आजारांपासून मुक्त होण्यासाठी, कायमस्वरूपी दुरुस्त होण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत करत असतात. परंतु आपल्याला नेहमी वाटतं की इंजेक्शनच घ्यावं, टॉनिकच घ्यावं, सलाईनच घ्यावं, अजून काहीतरी गोळ्याच घ्याव्या, परंतु हा समज पूर्णपणे चुकीचा आहे. हां, तुम्हाला जर खूपच वेदना होत आहेत, सहन न होण्यासारखे आहेत, हा आहार घेऊन सुद्धा तुम्हाला त्रास होत असेल तर अशावेळी तुम्हाला त्या गोळ्याशिवाय पर्याय नसतो. परंतु त्याआधी आपल्या घरामध्ये असणारे जे काही पदार्थ असतात, जे आपल्याला विनासाया कुठल्याही विशिष्ट खर्च न करता, कुठलेही वेळ वाया न घालवता शरीराला त्याचा साईड इफेक्ट न होता मदत करणारे असतात, त्याकडे आपलं दुर्लक्ष असतं. त्यामुळे माझी विनंती असेल, जर तुम्हाला किंवा तुमच्या नातेवाईकाला कुणाला वाताचा त्रास असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नीट लक्ष देऊन व्यवस्थित काळजीपूर्वक ऐका, पुढे पुढे अजिबात पळू नका. अजून एक विनंती असेल तर चॅनलवरती नवीन असाल तर आताच लगेच बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत माहितीपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ज्यावेळेस आपण वाताचा आहाराबद्दल बोलतो त्यावेळेस आपल्याला वाताचे प्रकार माहीत असणे गरजेचे असते. त्याचं कारण असं की तुमच्या शरीरामध्ये कुठला वात वाढलेला आहे यावरून तुमचा आजार, तुमचे पदार्थ ठरतात आणि विशिष्ट वाताच्या प्रकारामध्ये विशिष्ट पदार्थच कामाला येतात. नाहीतर तुमचं काही काम बिघडून बसतं, तुम्ही काहीतरी विचित्र खाता, तिसरंच खाता, वात कमी होण्याऐवजी ते वाढून बसते. तर सगळ्यात सुरुवातीला आपण पाहूया की वाताचे दोन मुख्य प्रकार आहेत. आरोग्यशास्त्रांनी काय सांगितले आहेत, तर सगळ्यात पहिला प्रकार तो म्हणजे धातुवृद्धीमुळे झालेला वात आणि दुसरा म्हणजे धातुक्षय झाल्यामुळे झालेला वात. धातू कुठले कुठले आहेत तर रस आहे, रक्त आहे, मांस आहे, मेद आहे, अस्थि आहे, मज्जा आहे. हे जे धातू आहेत त्यांच्यामध्ये जेव्हा वृद्धी होते तेव्हा देखील वात वाढतो आणि यांचा धातुक्षय होतो किंवा यांच्यामध्ये जेव्हा कमी येते, यांची जेव्हा झीज होते, कमतरता निर्माण होते शरीरामध्ये, तेव्हा देखील वात निर्माण होतो. म्हणूनच या दोन प्रकारामध्ये कशा प्रकारचा आहार घ्यायचा आहे आपण आता पाहूया. सगळ्यात सुरुवातीला पाहूया की शरीरातील धातू कमी झाल्यामुळे निर्माण झालेला जो वात आहे त्याची लक्षणे कुठली असतात, काय नेमकं त्याच्यामध्ये त्रास होतो आणि त्याच्यासाठी काय काय खायचं जेणेकरून हा त्रास कमी होईल आणि हा वात कायमस्वरूपी कमी होईल कुठल्याही औषध गोळ्याशिवाय. मित्रांनो, शरीरातील धातूचा क्षय झाल्यामुळे जो वात निर्माण होतो तेव्हा तिथे काही विशिष्ट लक्षणे दिसतात. त्याच्यामध्ये खास करून सांध्यावरती सूज न येता सांधे दुखणे. या वातामध्ये शरीरावर कुठेही सूज येत नाही, सांध्यावर कुठेही सूज येत नाही, पण मात्र सांधे दुखतात, तीव्र वेदना होतात, हालचाली करणं मुश्किल होऊन जातं, उठ बस करणं मुश्किल होऊन जातं आणि एकूणच दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन जातं. त्यासोबतच दम लागणं, धाप लागणं, अर्धांगवायू, तोंड वाकडं होणं ज्याला आपण बेल्स पाल्स असं म्हणतो, हे देखील याच वातामध्ये मोडतं. तर आता याच्यासाठी आहार कुठला घ्यायचा जेणेकरून हा वात कमी होईल? तर साधं सरळ सोपं गणित आहे काय की धातूचा क्षय झाल्यामुळे होणारी जी वात आहे तर आपल्याला काय करावे लागेल, धातुवृद्धी करावी लागेल. आता धातुवृद्धी करणारा आहार कुठला, तर त्यामध्ये खास करून सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा घटक तो म्हणजे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असणारे पदार्थ. आता ओमेगा थ्री फॅटी ॲसिड काय करतात तर तुमच्या शरीरामध्ये धातुवृद्धी होते, ज्यामुळे शरीराची झालेली जी झीज आहे, कुठली असेल तर खांद्याची असेल, मांसपेशीची असेल, हाडांची असेल, ती भरून काढण्यासाठी हे पदार्थ मदत करतात. आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असणारे पदार्थ कुठले, तर जास्त करून जर तुम्ही मांसाहार करत असाल, नॉनव्हेज खात असाल तर त्यामध्ये गुबगुबीत असणारे जे मासे असतात ज्यांना खूप जास्त फॅट असतं त्याला आपण फॅटी फिश असं म्हणतो, ते मासे तुम्ही खाऊ शकता. जर तुम्ही व्हेजिटेरियन अर्थात शाकाहारी असाल तर अशा वेळी देखील तुम्ही ओमेगा थ्री फॅटी ॲसिड घेऊ शकता. त्यासाठी एक चांगला उपाय आहे, चांगला पदार्थ आहे, तो म्हणजे जवस. तुम्ही जवसची चटणी खाऊ शकता, जवस भाजून तुम्ही कच्चे देखील खाऊ शकता, जवसची पूड तुम्ही करून तुमच्या कुठल्याही पदार्थामध्ये टाकू शकता, त्याच्यामुळे तुम्हाला फायदा होईल. मित्रांनो, अक्रोडसुद्धा आहे, त्याच्यामध्ये देखील मुबलक प्रमाणामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आहे किंवा हे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑलिव्ह ऑइलचा देखील तुमच्या आहारामध्ये वापर करू शकता, कारण या पदार्थामध्ये स्निग्धता पण आहे आणि उष्णता पण आहे. आणि हे पदार्थ आणि हे पदार्थ जेव्हा तुम्ही खाता तेव्हा तुमच्या शरीरातील स्निग्धता वाढते, सांध्यातलं वंगण वाढतं, सांध्याचा कटकट आवाज येणं किंवा सांधे उठता बसता दुखणं किंवा शरीराचे सांध्याची किंवा हाडांची झालेली झीज आहे ती चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या भरून काढण्यासाठी आपल्याला मदत होते.
दुसरा पदार्थ आहे बदाम. संध्याकाळी चार पाच बदाम तुम्ही भिजू घाला आणि सकाळी त्याची साल काढून व्यवस्थित तुम्ही बारीक चावून खा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. यासोबतच तुम्ही अजून एक करू शकता, हे बदाम बारीक चांगले ठेचून घ्या, त्याची पेस्ट करा आणि साधारण अर्धा ग्लास दुधामध्ये त्याला उकळून थोडीशी चवीनुसार साखर टाका आणि ते बदाम शेक तुम्ही आवर्जून घ्या. नक्कीच तुमच्या शरीरामध्ये धातूची वृद्धी होईल आणि तुमचा हा वात कमी होईल. यासोबतच काही फळं आहेत त्याच्यामुळे शरीरातील धातूची वृद्धी होते, झालेली झीज आहे कमी होते आणि शिवाय या फळांच्यामध्ये अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे आपल्या शरीरातील अशा प्रकारची जी वात आहे ती चांगल्या प्रकारे बरी होण्यासाठी, कायमस्वरूपी ठीक होण्यासाठी मदत होते. मग अशी कुठली फळं आहेत तर त्यामध्ये स्ट्रॉबेरी असेल, रासबेरी असेल, ब्लॅकबेरी आहे किंवा आंबा आहे, टरबूज आहे, खरबूज आहे, द्राक्षे आहे. तुम्ही बघा ही सगळी फळं ही उन्हाळ्यामध्येच येतात. त्याचं कारण असं की निसर्गाने आपली व्यवस्था केलेली आहे, कारण उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये झीज झालेली असते, थकवा आलेला असतो, अंगावरून घाम गेलेला असतो, भोकाग्नी मंदावलेली असते. अशावेळी तुमच्या शरीराला चांगलं टवटवीत करण्यासाठी, तुमच्या शरीरामध्ये नवीन ऊर्जा देण्यासाठी निसर्गाने ही फळं दिलेली आहेत. त्यामुळे या देखील आजारांमध्ये ही फळं अतिशय चांगल्या प्रकारे काम करतात. याचा परिणाम म्हणून अशा प्रकारची वात शरीरातील चांगल्या प्रकारे कमी होते. अशा प्रकारची वात कमी करण्यासाठी पुढचा पदार्थ महत्त्वाचा आहे, तो म्हणजे तूप आणि लोणी. लोण्यासारखा दुसरा पदार्थ अशा प्रकारचा वात कमी करण्यासाठी कुठलाच पदार्थ नाही. त्याचं कारण असं की लोण्यामध्ये नवीन पेशी तयार करण्याची, शरीरामध्ये नवीन धातू तयार करण्याची नैसर्गिक क्षमता आहे. तुम्ही दूध किंवा दुधाचे कुठलेही पदार्थ अशा प्रकारच्या वातामध्ये आवर्जून खाऊ शकता, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये चांगली उष्णता निर्माण होईल, चांगली ताकद निर्माण होईल, स्निग्धता निर्माण होईल आणि वंगण तुमच्या सांध्याला, हाडांना चांगल्या प्रकारे मिळेल, अस्थिवर्धन होईल आणि चा परिणाम म्हणून हे तुमचे वात जे आहेत ते चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मदत होईल. तूप खायचं असेल तर खास करून तुम्ही गाईचं तुपाला प्राधान्य द्या. एक ग्लास दुधामध्ये सकाळी सकाळी कोमट दुधामध्ये एक चमचा गाईचे तूप टाका आणि तुम्ही ते प्राशन करा. नक्कीच तुम्हाला या वातामध्ये चांगला फायदा होईल. तुम्हाला दूध आवडत नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा हे तूप घेऊ शकता. यासोबतच बीन्स आहेत, लेंटिनल्स आहेत, याच्यामध्ये मग सोयाबीन असेल, ब्लॅक बीन असेल किंवा राजमा असेल, या तिन्ही पदार्थामध्ये अँथोसायनिन नावाचे घटक असतात जे की नैसर्गिक वेदनाशामक आहेत. यामुळे तुमच्या वेदना तर कमी होतीलच, सोबतच तुमच्या शरीरामध्ये धातूची वृद्धी होईल आणि परिणामी तुमचा वात नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठी मदत होईल. पुढचा पदार्थ महत्त्वाचा आहे, अशा प्रकारच्या वातामध्ये आपण घेतला पाहिजे तो म्हणजे ब्रोकोली, जी हिरवी रंगाची असते, गोबीसारखी दिसते, पूर्णपणे हिरवी असते. याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचे विटॅमिन्स आणि अँटीऑक्सिडंट असतात. त्यामुळे अशा प्रकारची वात असणाऱ्या लोकांनी ही ब्रोकोली आवर्जून खावी. आणि सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ अशा प्रकारच्या वातामध्ये तो म्हणजे डिंक. तुम्ही बघा, एखादी बाळंत झालेली आई असते, तिला आवर्जून डिंकाचे लाडू किंवा सूपवडा, धूपवडा करून देतात. तर का बरं? कारण बाळंतपणामध्ये, प्रेग्नन्सीमध्ये, गरोदरपणामध्ये डिलिव्हरी होत असताना आईच्या शरीराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये झीज झालेली असते, तिथे देखील वृद्धी आहे.
धातूचा क्षय झालेला आहे आणि हा क्षय भरून काढण्यासाठी, त्याच्यामध्ये वृद्धी करण्यासाठी त्या बाईला सुकवडा, दुपवडा, सुंठवडा आपण त्याला म्हणतो, तो दिला जातो. आणि त्याच्यामध्ये काय असतं तर तूप असतं, खारीक असते, खोबरं असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं डिंक असतो. डिंकामध्ये शरीरातील अस्थि किंवा मांसपेशी यांना मजबूत करण्याची नैसर्गिक ताकद असते. त्यामुळे कंबरदुखी असेल किंवा मान पाठ दुखी असेल, पाय दुखत असतील, सतत हाडं दुखत असतील, टाचा दुखत असतील तर अशा लोकांनी डिंकाचा त्यांच्या आहारामध्ये आवर्जून समावेश करा. मग त्याच्यासाठी तुम्ही डिंक लाडू करू शकता किंवा आता सांगितलेला सुंठवडा देखील तुम्ही करू शकता आणि तो दररोज नियमितपणे खाऊ शकता, ज्याने तुमच्या शरीराला ऊर्जा तर मिळेलच, धातूची वृद्धी तर होईलच आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचा वात नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठी यामुळे मदत होणार आहे. तर मित्रांनो, हे झाले शरीरामध्ये धातूचा क्षय झाल्यामुळे निर्माण झालेल्या वाताला नैसर्गिकरित्या कमी करण्याचे पदार्थ. आता पाहूया या शरीरामध्ये जेव्हा धातूची वृद्धी होते त्यामुळे निर्माण झालेल्या वाताला काय करायचं, त्याच्यामध्ये कुठला आहार घ्यायचा. आता शरीरामध्ये धातू, जसे की तुमच्या शरीरामध्ये मेद खूप वाढलं, चरबी खूप वाढली, म्हणजे मेद हा एक धातू आहे, त्याच्यामध्ये जर तुम्ही वृद्धी झाली तर त्याला आपण लिपिड वाढलं किंवा कोलेस्ट्रॉल वाढलं असं म्हणतो. हे देखील एक वाताचा प्रकार आहे. अंगामध्ये स्थूलता येते, शरीर जाड होतं आणि शरीरामध्ये वात बसून राहतो, तो वाढतो, मग शरीरामध्ये कुठेही वेदना व्हायला लागतात. अशा प्रकारच्या वातामध्ये कुठले प्रकार येतात तर त्याच्यामध्ये संधिवात आणि आमवात, ज्या ज्या ठिकाणी सांध्यावरती सूज येऊन सांधे दुखतात तिथे हा प्रकार येतो. यासोबतच गाऊट नावाचा आजार, याच्यामध्ये युरिक ॲसिड खूप रक्तामध्ये वाढतं आणि ते रक्तामध्ये वाढलेलं युरिक ॲसिड हे सांध्यामध्ये जमा व्हायला लागतं, सांधे सुजायला लागतात, सकाळी आखडून बसतात, लाल भडक होतात, चमकतात, अजिबात हात देखील लावू देत नाही, इतक्या तीव्र स्वरूपाच्या वेदना या गाऊटमध्ये असतात. यासोबतच या वातामध्ये अजून एक प्रकार येतो तो म्हणजे सायटिका, म्हणजे कमरेच्या पाठीमागून सीड जो आहे किंवा पाठीचा मागचा जो भाग आहे तो खाल पिंडीपर्यंत सतत दुखत राहतो, कुठल्या तरी एका बाजूचा किंवा दोन्ही बाजूचा, ज्याला आपण सायटिका असं म्हणतो. खास करून ही एक नर्व आहे, चेतापेशी आहे, ज्याला आपण सायटिका नर्व असं म्हणतो. तिच्यामध्ये कुठे काही व्याधी निर्माण झाली, तिच्यातला वात कुठे वाढला तर अशा प्रकारचा त्रास, अशा प्रकारच्या वेदना तिथे येतात आणि आपण त्याला सायटिका म्हणतो. तर हा सायटिकेचा त्रास देखील याच वातामध्ये मोडतो. आता पाहूया अशा प्रकारचा वात कमी करण्यासाठी कुठला आहार आपण घेतला पाहिजे. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा पदार्थ म्हणजे सर्व प्रकारचे मसाले, मग त्यामध्ये सुंठ आली, अद्रक आलं, लवंग आलं, दालचिनी आली, मिरी आलं, तमालपत्र आलं, हे सगळे जे मसाल्याचे पदार्थ आहेत त्याच्यामुळे खूप चांगल्या शरीराच्या वेदना, शरीरामध्ये झालेली सूज कमी करण्याची नैसर्गिक ताकद असते, क्षमता असते. त्यामुळे या पदार्थाचा तुम्ही आवर्जून आहारामध्ये समावेश करा. दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे हळद. हळद ही अँटीसेप्टिक, अँटीबॅक्टेरियल आहे, शरीरातला संसर्ग कमी करणारी तर आहेच, सोबतच रक्त वाढवणारी आहे, रक्त शुद्ध करणारी आहे आणि त्यामुळे तुम्हाला हळदीचा खूप चांगला उपयोग त्या वातामध्ये होऊ शकतो. मग तुम्ही पोटातून ती हळद घेऊ शकता, दुधातून किंवा पाण्यातून घेऊ शकता किंवा बाहेरून देखील सांध्याला तुम्ही हळदीचा लेप देऊ शकता. नक्कीच तुम्हाला खूप चांगला आराम त्याच्यामध्ये मिळू शकतो. एवढे मात्र आहे की तुम्ही त्या सूज आलेल्या सांध्याला कधीही शेकायचं नाही, गरम यानं कधी शेकायचं नाही. ज्या सांध्याला सूज नाही तिथेच तुम्ही शेकू शकता. जर सूज आलेल्या सांध्याला तुम्ही शेकलं हळद लावून किंवा काही करून तर तिथलं तुमचं इन्फेक्शन वाढू शकतो किंवा तुमचा त्रास जास्तीचा वाढू शकतो. तिसरा महत्त्वाचा घटक अशा प्रकारचा वात कमी करण्यासाठी तो म्हणजे ग्रीन टी. ग्रीन टीमध्ये मुबलक प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असतात आणि सगळ्यात महत्त्वाचा या ग्रीन टीमध्ये पॉलिफिनॉल नावाचे घटक असतात, जे आपल्या शरीरातील मेदवृद्धी जी झालेली आहे, चरबी वाढलेली आहे ती कमी करतात, सांध्यावरची चरबी कमी करतात, सांधे मोकळे होतात चांगले आणि त्याला चांगलं वंगण मिळायला लागतं आणि त्याच्या हालचालीमध्ये चांगली सुधारणा होण्यासाठी मदत होते. त्यामुळे ग्रीन टीचा देखील तुम्ही आवर्जून समावेश करा. रुटीनचा जो रेग्युलर चहा आहे तो तुम्ही बंद करा. काही दिवस शक्य नसेल तर दिवसातून एकदा तो प्या, पण इतर वेळेला तुम्ही दोन तीन वेळेला ग्रीन टीचा आवर्जून तुमच्या आहारामध्ये, तुमच्या पेयामध्ये समावेश करा. नक्कीच तुम्हाला अशा प्रकारची जी वात आहे, धातूची वृद्धी झाली झाल्यामुळे निर्माण झालेले आहेत, तिथे तुम्हाला याचा फायदा होईल. पुढचा महत्त्वाचा पदार्थ अशा प्रकारच्या वातामध्ये तो म्हणजे लसूण. लसणामध्ये सल्फर कंपाऊंड असतात. यासोबतच लसणामध्ये अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म असतात. शरीरामध्ये दाह किंवा म्हणजे इन्फ्लमेशन झालेला आहे, म्हणजे लालपणा आहे, सूज आहे, गरमपणा आहे, दुखणं आहे, तिथल्या हालचाली कमी होणं आहे, अशा प्रकारच्या ज्या समस्या आहेत या लसणामुळे कमी होण्यासाठी चांगला फायदा होतो. यासोबतच लसूण हा गुणानं तीक्ष्ण आणि उष्ण असल्यामुळे शरीरातील जो थंडावा आहे तो कमी होतो. सोबतच पाचक देखील आहे, पचनशक्ती सुधारवणारा आहे, शरीरातील मेद कमी करून हृदयविकारासाठी देखील अत्यंत लाभदायक मानला जातो. रक्तवाहिन्यांचे आजार देखील चांगल्या प्रकारे दुरुस्त होण्यासाठी मदत करतो. दुसरा महत्त्वाचा पदार्थ अशा प्रकारचा वात कमी करण्यासाठी तो म्हणजे कॉफी. तुम्ही कॉफी देखील घेऊ शकता. कॉफीच्या बिया मिळतात, कॉफीची पावडर मिळते, मात्र ही कॉफी तुम्ही गरम पाण्यातून किंवा कोमट पाण्यामधूनच घ्यायला हवी. काही जणांना कॉफी जास्त पिल्यानंतर ॲसिडिटी होऊ शकते, तर ॲसिडिटी होत असेल तर कॉफी तुम्ही अजिबात पिऊ नका. पण कॉफी ही चांगली वेदनाशामक, नैसर्गिक वेदनाशामक मानली जाते. अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म या कॉफीमध्ये देखील आहेत, परंतु ही देखील तुम्ही तुमच्या शरीराच्या मानानुसार तुम्हाला कशा प्रकारे ती सहन होते याच्यानुसार तुम्ही ठरवा. कॉफी घ्यायची का नाही घ्यायची, तर किती प्रमाणामध्ये घ्यायची, तर नक्कीच मित्रांनो ते ठरवा. मित्रांनो, हे सगळे पदार्थ तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. याच्यापैकी तुमच्यामध्ये किंवा तुमच्या नातेवाईकामध्ये कुठला वाताचा प्रकार आहे याच्यावरून तुम्ही आहार निवडा, याच्यावरून तुम्ही पदार्थ निवडा आणि हे पदार्थ तुम्ही आवर्जून तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करा. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर एक लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.